नमस्कार मायबाप शेतकऱ्यांनो, राज्यात आजपासून 25% अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्याच अनुषंगाने आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या आदेशानुसार 25% अग्रिम वाटपाचे आदेश प्राप्त झाले आहेत. खरीप 2024मध्ये सोयाबीन, कापूस या पिकांसाठी 25% प्रमाणे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केली गेली आहे. 25% रक्कम जमा केलेले जिल्हे पुढीलप्रमाणे: अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि पालघर या जिल्ह्यांचा समावेश आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.